श्रीस्वामीसमर्थ. गणपती बसवल्यानंतर गणेश चतुर्थीला गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन का करत नाही? आपण चंद्रदर्शन का करत नाही? त्याची एक कथा आहे. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाई जात होता. जात असताना त्याचा पाय घसरला. तेव्हा त्याला चंद्राने चंद्र त्याला पाहून हसला. गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की तू आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठी तप केले. श्री गणेशाला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपस्यामुळे सर्व देवा देवांनी प्रतिज्ञा केल्यामुळे गणपतीने चंद्राला शाप शापातून मुक्त केले. पण वर्षातून एकदा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चतुर्थी दिवशी गणेशाचे गणेश चतुर्थी दिवशी जर कोणी तोंड पाहिले तर त्यावर खोटा आळ येणार. एक दिवस तरी खोटा आळ येणार. कोणी जरी बघितले खोटा सांगितले असं चंद्राने प्रतिज्ञा केल्यानंतर जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? खोटा आळ येऊ नये म्हणून काय करावे? गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्याने चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकट चतुर्थीचे व्रत केल्यामुळे गेला. <laughs> संकट चतुर्थीचे व्रत केलं मग त्याचा आळ गेला कृष्णाचा. कथा आहे. स्त्री पुरुष हे सर्वांनी करायचे आहे. हे व्रत सगळ्यांनी करायचे आहे. गणपती सगळ्यांनी बसवायचा आहे. एक दिवस साधे सोपे शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रवण महिन्यातील संकटी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी चतुर्थी विशेष फलदायी आहे. महत्त्वाचं मानले जातात. प्रत्येकाने निदान वर्षातून दोन तरी चतुर्थी आवश्यक करावी. श्री गणेशाच्या चतुर्थीला कलंकित चतुर्थी असेही म्हणतात. पण चतुर्थीला चंद्र पाहणे वर्जित आहे. चुकूनही आपण चंद्र पाहायचा नाही. श्री भगवद्गीतामध्ये दहाव्या स्कंदामध्ये अध्यायात दिलेले हे मणी चोरल्याची कथा आहे. आदराने वाचली पाहिजे, ऐकली पाहिजे. भाद्रपद महिन्यात शुक्ल चतुर्थीला किंवा पंचमीला चंद्र पाहावा. यामुळे चतुर्थीला दर्शन चंद्रदर्शन झाल्यास त्याचा अधिक धोका राहत नाही. म्हणून आपण चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहावे. मग आपल्याला आता जरी चंद्र पाहिला तर आपल्याला काही धोका नसतो. चुकूनही चंद्रदर्शन झाले पुढील मंत्राने अभिमंत्रित केलेले पवित्र जल प्राशन करावे. या अशी एक कथा आहे का आपण जर दगड घेतला आणि चंद्राकडे फेकला तर ते आळ त्या दगडावर पण जातो. म्हणून एक दगड घ्यायचा जर कधी जर चंद्र पाहिला तर, पण शक्यतो आपण चंद्र पाहायचाच नाही गणपती बसव बसवल्या दिवशी.
गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण शुभ मानल्यामुळे आपण थाटामाटाने गणपती बसवतो, पण आपण चंद्राचे तोंड बघायचे नाही. चुकूनही चंद्राचे तोंड जर आपण बघितले, गणेशाला शाप मिळेल, आपल्याला ते शाप देतो, तर खोटे कलंक लागण्याची पण आपल्याला शक्यता असतो. म्हणून आपण गणेश चतुर्थी दिवशी चंद्र बघायचा नाही. पूर्वी तर घरातील ज्येष्ठ मंडळी कायम सांगता की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये, चोरीचा आळ येतो, कुठलंही संकट ओढवता आहे. यामागची कथा पण आहे. चुकून चंद्र जर दिसला तर काय करायचे? चुकून जर आपल्याला चंद्र दिसला तर काय करायचे? म्हणून म्हणता एक दगड आपण चंद्र.